देहाचा चंदन व्हावा, असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. अशी काही लोकोत्तर व्यक्तिमत्व असतात की ज्यांचं आयुष्य संपलं तरी ते कार्याने अजरामर होतात. अशा व्यक्तींमध्ये असणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे राजर्षी छत्रपती शाहूमहाराज. राजा आणि ऋषी यांचा सुंदर मिलाप त्यांच्या ठाई होता, असे करवीर नगरीचे ते राजे होते. आज 26 जून राजर्षी शाहू महाराजांची जयंती. सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन. आजच्या आधुनिक युगात सर्व काही आहे, परंतु रयतेची मनापासून काळजी घेणारा मनासारखा राजा नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते, लोकराजे होते. छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक कार्यामुळे, अस्पृश्य निवारण कार्यामुळे 26 जून हा त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. या महाराष्ट्राला महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी छत्रपती शाहूमहाराज यांचा वैचारिक वारसा लाभला आहे. म्हणून हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव, आईचे नाव राधाबाई व त्यांचे नाव यशवंतराव घाटगे असे होते. पुढे कोल्हापूरच्या महाराणीने यशवंतराव यांना दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवले. तेच पुढे कोल्हापूर संस्थानचे शाहूमहाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. राजकुमार शाहू यांचे शिक्षण राजकोट व धारवाड येथे झाले. समाजशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, युद्धशास्त्र अशा विविध विषयांचे त्यांनी शिक्षण घेतले. रयतेत प्रजेत मिसळून त्यांनी सामाजिक परिस्थितीची माहिती घेतली. वयाच्या 20व्या वर्षी म्हणजेच 1894 साली त्यांचा राज्याभिषेक सोहळा झाला व त्यांनी करवीर नगरीची सर्व सूत्रे हाती घेतली. 1894 ते 1922 असा 28 वर्षे त्यांनी उत्तम कारभार केला. रयतेची पित्याप्रमाणे काळजी घेतली. छत्रपती शाहूमहाराज हे पुरोगामी विचारांचे होते. अंधश्रद्धा, भविष्य, अस्पृश्य, स्पृश्यता अशा गोष्टी त्यांना मान्य नव्हत्या. या गोष्टी दूर करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील हे सुद्धा काही काळ महाराजांच्या राजवाड्यात राहिले. शिक्षण व सामाजिक कार्याचा प्रेरणा अण्णांना महाराजांकडूनच मिळाली. म्हणून अण्णांनी रयत शिक्षण संस्थेच्या पहिल्या वसतिगृहाचे नाव शाहू बोर्डिंग असे ठेवले. छत्रपती शाहू महाराजांनी करवीर नगरीचा सर्वांगीण विकास केला. खेळ, कला, क्रीडा, कुस्ती, उद्योग अशा विविध क्षेत्रांना त्यांनी प्रोत्साहन दिले. कोल्हापूरमध्ये कुस्तीचे खूप आखाडे बांधले.
अशा या लोकराजाचे निधन 6 मे 1922 रोजी मुंबई येथे झाले. शेवटी मी एवढेच म्हणेल, असे महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. असे महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा, हाच सापडे बोध खरा. जय हिंद, जय कर्मवीर. धन्यवाद.